परं शोभा यर्ववाजनं जन्म रक्षा शङ्खप्ररक्ततारकम् तमाधुतं बालकं भुजक्षणं चतुर्भुजशङ्खगदारेधं श्रीवत्सलक्षणं गलशोभिकौस्तुभं पीताम्बरसान्द्रया सौभ्यं त्वमेव पूर्वसर्गे वृष्णि स्वयंभृते सती तदाय सुतपाणावा प्रजापती विकल्मषा कंसेन प्रहिता घोरा पूतना बालघातिनी. श्रीमद भागवत महापुराण अंतर्गत आज पंचम दिवसाच्या कथेला सुरुवात होत आहे. दिव्यमय अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, काकडा हरिपाठ आणि या ठिकाणी श्रीमद भागवत कथा संत सावता महाराज यांच्या पुण्यतिथी निमित्त सव्वीसावं वर्ष या ठिकाणी चालू असणारा दिव्यमय अखंड हरिनाम सप्ताह सर्व ग्रामस्थांनी दिव्य आणि भव्य स्वरूपामध्ये आयोजन नियोजन केलं. सुंदर अशी साऊंड सिस्टीम, सुंदर असे या ठिकाणी आमचे कथेला साथ करणारे साथसंगती हरिभक्तपरायण महावीर महाराज गुले, हरिभक्तपरायण संतोष महाराज सुंबे, हरिभक्तपरायण मचिंद्र महाराज गिरी, हरिभक्तपरायण वैष्णव दिदी महाराज, हरिभक्तपरायण कुमारिका राधा दिदी महाराज या ठिकाणी आदरणीय सर्व असणारे मंडळी, मार्गदर्शक हरिभक्तपरायण दिलीप महाराज मुळे, आदरणीय त्यांचे सहभाकारी सह सर्व भजनी.